नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक डिसेंबर दोन हजार चोवीसच्या केवळ आणि केवळ महाराष्ट्रातील चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्याल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या वतीने यंदाचा बाया कर्वे पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आला आहे? याचे उत्तर आहे गुजरातमधील अहमदाबाद येथील पुनरुत्थान विद्यापीठाच्या कुलपती इंदुमती काटदरे यांना. प्रश्न क्रमांक दुसरा, यशवंतराव चव्हाण सेंटरचा वर्ष दोन हजार पंचवीसचा राष्ट्रीय पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? याचे उत्तर आहे बालमृत्यू नियंत्रण संदर्भात गडचिरोली जिल्ह्यात काम करणारे सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर अभय आणि राणी बंग या दाम्पत्यास. प्रश्न क्रमांक तिसरा, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने कोणाला यंदाचा महात्मा फुले समता पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे? याचे उत्तर आहे प्रसिद्ध दिग्दर्शक, अभिनेते आणि कवी नागराज मंजुळे यांना. प्रश्न क्रमांक चौथा, हमदान इंटरनॅशनल फोटोग्राफी अवॉर्डमध्ये एच I P H सर्वोच्च सन्मान मिळवून देशाची मान अभिमानाने कोणी उंचावली आहे? याचे उत्तर आहे पुण्यातील प्रसिद्ध छायाचित्रकार राहुल सचदेव आणि एम एस रंगनाथन यांनी. त्यांनी टिपलेल्या पांढऱ्या गेंड्याच्या छायाचित्राला स्पर्धेतील जनरल कलर कॅटेगरीमध्ये प्रथम क्रमांकाने सन्मानित करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, देशात प्रतिष्ठेचा समजला जाणारा पियरे फौचार्ड अकादमी पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? याचे उत्तर आहे नागपुरातील शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालयाला. शैक्षणिक संशोधन क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामासाठी हा पुरस्कार दिला जात असून मध्य भारतातील हा पुरस्कार मिळवणारे दंत महाविद्यालय पहिले राहणार आहे. मित्रांनो, तर हे होते महाराष्ट्र राज्याशी संबंधित पाच चालू घडामोडीचे प्रश्न. जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करून जाल, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. धन्यवाद.